का पहिला प्रश्न दुसरा अध्यक्ष महाराज दोन वर्षामध्ये साधारणतः सहा हजार पेक्षा जास्त वाहन ही यामध्ये जप्त केली आणि एक दिवसांनी दोन दिवसांनी चार दिवसांनी सोडली माझा दुसरा प्रश्न आहे की अनेक अधिकारी आता रेतीच्या संदर्भात धृतराष्ट्राच्या राष्ट्राच्या भूमिकेत गेले तर या संदर्भात जो रेतीची चोरी पकडून देईल त्याला ते दे वाहन बक्षीस देण्याची योजना सरकार करेल का म्हणजे मग काही लोक आ, सरकार एक है। आगे था, आगे था, आगे था का एक मित्र म्हणून काम करतील अन्यथा अन्यथा काय अरे तिसरा माझी तिसरा प्रश्न आहे की अध्यक्ष महाराज खर तर कधीतरी मन लहानपणी शिक्षक सांगायचे प्रयत्न वाहूचे कन रगडता तेही निघे आता प्रयत्न वाजूचे कन चोरता भरपूर धन निघे माझा मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न आहे की या संदर्भामध्ये आपण एक पोर्टल करणार आहात का आमदार म्हणून आम्ही तक्रारी केल्या तरी अध्यक्ष महाराज काहीच करता येत नाही तक्रार करणाऱ्यांवर होतात आणि चोरी करणारे मात्र हे अधिकाऱ्यांच्या हृदयामध्ये राहतात अध्यक्ष महाराज यासाठी मंत्री महोदय झुंजार आहे त्यांचं भविष्य एवढं उज्ज्वल आहे आता आम्ही सूर्यास्ताच्या दिशेने निघालो आहे हे सूर्योदयाच्या दिशेने आहे आता अध्यक्ष महाराज मंत्री महोदयांना माझी आग्रहाची विनंती आहे की घरकुजांच स्वप्न पूर्ण करण्यासाठी पंधरा दिवसात जर घरकुलाचे पैसे दिले नाही किंवा घरकुलासाठी दि रेती दिली नाही तर पंधरा दिवसानंतर तहसीलदारावर कारवाई केलीच पाहिजे मग पहा धृतराष्ट्र सुद्धा कशा पद्धतीने अध्यक्ष जागे हे करणार आहे का सुधीर भाऊने अत्यंत महत्वाचा राज्याचा प्रश्न मांडला आहे सुधीर भाऊ आठ दिवसात जे आपलं वाडू धोरण येत आहे त्यामध्ये हा ही बाब अंतर्भूत करणार आहे की पंधरा दिवसाच्या आतमध्ये तहसीलदार घरकुलाला वाढू उपलब्ध करून दिली पाहिजे अन्यथा तहसीलदारवर कारवाई करण्याच्या वाढू धोरणाचा भाग आम्ही करणार आहोत स्पष्टपणे मी त्याच्या कुठेही आम्ही त्या वाढू धोरणामध्ये जेव्हा तुम्हाला गरज पडली तर मी आपल्याला विनंती करेल अजूनही वाढू धोरण हे मध्ये यायचं आहे दोन तीन दिवसात येईल मी ते वाडू धोरण पाठवतो तुम्हालाही पाठवतो पुन्हा एकदा त्याचा एकदा चेक करा अजूनही काय टाकताय ते टाकू आपण पण या राज्यातलं उद्याचा जे दोन वर्षानंतर या राज्यात वाढू माफिया संपले पाहिजे या दृष्टीने आपण करू आणि सुधीर भाऊ आपण करू पंधरा दिवसाच्या घरकुलाला रीती मिळाली पाहिजे पाचपुला रीती मिळाली पाहिजे शून्य पैशात मिळाली पाहिजे फक्त वाहतूक ही त्या घरकुल गर, मालकाला करावी लागेल फ्री रेती आम्ही देऊ आणि फ्री रॉयल्टी देऊ एवढं आम्ही त्या ठिकाणी करू आणि पंधरा दिवसात देऊ दुसरं एक महाखरीद पोर्टल सुधीर भाऊ आपल्याकडे आहे पण आपलं म्हणणं आहे की तक्रार करता एक पोर्टल महसूल खात्याने केलं पाहिजे तर याचेही एक पोर्टल आम्ही निश्चितपणे सुधीर भाऊ करणार आहोत ते वाळू धरणाचा तोही भाग आहे त्याच्यातही आपल्याला आम्ही समोर जातो आहे आणि तिसरा प्रश्न तर तो आता सध्या जो वाहन जप्त माहिती केला ती गाडी देता येणार नाही मान्य पण वन विभागात आम्ही नियम काय केला होता अध्यक्ष महाराज ती गाडी सात दिवसाच्या आरटीओ मध्ये सरकारच्या नावानी करायचो तुम्ही सरकारच्या नावाने गाड्या करा या साऱ्या गाड्या जेसीबी पासून सर्व हे सरकारच्या नावाने करा आणि तुम्हाला नंतर योजना बचत गटाला मोफत द्या बाकीच्या एकच माणूस रेती चोरी करून श्रीमंत व्हायचा अध्यक्ष महाराज ही काही पद्धत नाही आहे गोरगरिबांना त्याचा फायदा मिळू द्या सरकार जमा करण्याचा वन विभागाचा जो कायदा आहे तो तसाच्या तसा, तसा महसूल आणि वन हा एकच विभाग आहे तुम्ही जमा करा गाड्या सरकार